नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील काही विशिष्ट घडामोडी.
कुर्ला येथील मनराज प्रतिष्ठान संचालित मा शिला क्लिनिकचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा नुकताच शनिवार दिनांक सहा एप्रिल रोजी कुर्ला येथील कच्छी विसा ओसवाल जैन सभागृहात आयोजित करण्यात आला होता. प्रख्यात समाजसेवक डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. गरजूंच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणं हेच आरोग्य सेवेचं उद्दिष्ट असतं, असं सांगून डॉक्टर आमटेंनी हेमलकसा जंगलातील आपल्या रुग्णसेवेच्या अनुभवांना उजाळा दिला. मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज नाथानी यांनी मा शिला क्लिनिकच्या स्थापनेमागील भूमिका स्पष्ट करून मागील दोन वर्षातील उपक्रमांचा आढावा घेतला. उन्नती जगदाळे यांनी त्यांच्या सेवाभावी कामांची सविस्तर माहिती सांगत डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या उपस्थितीबद्दल विशेष आभार मानले. या प्रसंगी बाबा आमटे यांचं जीवन कार्य या विषयावर आयोजित बाल चित्रकला स्पर्धेला कुर्ला परिसरातल्या शाळातील विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विजेत्यांना पुरस्कार आणि प्रमाणपत्रांसह गौरवण्यात आलं.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.